वाहे माऊलीचे चित्त. म्हटले व्यवहारामध्ये जशी आई लेकराच्या हितासाठी जगत असते, आई दुसरं लेकरू सोडून हित पाहत नाही बरं, माय फक्त लेकराच्या हितासाठी जगत असते. श्यामबाबा, आपण सगळी मंडळी इथं फडावरती भेट द्यायला येतात, एवढा गोड फड आहे म्हणून सांगतो. रामाला वनवास मिळाल्यावर लखनजी सुद्धा वनवासात निघाले. रामाचा वनवास आहे पण सावली रामाची पडलीच नाही, कारण लक्ष्मण पाठीमागे उभे होते. काय भाऊ आहे, रामचंद्र वनवासात निघाले रोहिदास बाबा, पण लखनजी सुद्धा पाठीमागे निघाले. त्यावेळेला रामजीला वाटलं माझा हा ऐकणार नाही, आईचा ऐकेल म्हणून सुमित्रा मातेकडे पाठवलं. लखन, तुला जर माझ्याबरोबर वनवासात यायचं असेल तर आपल्या आईला विचारू नये, सुमित्रा मातेला विचारू नये. धावतच गेले लखनजी आणि जाताना वल्कल अंगामध्ये धारण करून गेले, वनवासाचे कपडे घालून गेले लखनजी. त्यावेळेला ती सुमित्रा माता एका खांबाला धरून उभी असते. रामायणातला दोन मिनिटाचा प्रसंग आई कळेल, आई कसं लेकराचं हित करते त्याच्यासाठी कथा आहे, ऐका ऐका. मग एका खांबाला हात धरून ती उभी असते आणि आपल्या पोराला वनवासाचे कपडे घालून पाहताना ती म्हणते, हे लखन, असला काय ड्रेस घातला तू, असले काय कपडे घातले तू, हे तुला माहिती नाही का राघवचा राज्याभिषेक आहे, तुला माहिती नाही का राघवला हत्तीवर बसवायचे, तुला माहिती नाही का त्यांची मिरवणूक काढायची, असे काय कपडे घातलेस तू? मा वनवासात जायचंय, मा जायचं असेल तर निघून जा, पण माझ्या राघवच्या गादीबद्दल तुझ्या मनामध्ये शंका तर आली नाही ना? काय आई आहे महाराज. एक एक पार्ट रामायणातलं फार सुंदर आहे. बघा बघा. त्यावेळेला लखनजी सांगतात, मा मी एकटा नाही चाललो वनवासात, माझ्या दादा सुद्धा वनवासात निघालाय, माझी भाभी सुद्धा वनवासात निघाली. ऐकल्याबरोबर डोळ्याला अश्रूच्या धारा लागतात. त्याच दगडाला सुमित्रा माता मिठी मारते आणि विचारते का जाणार आहे? व मग सांगितलं जातंय, कैकेयी मातेनं दोन वर मागितले, त्यातल्या पहिल्या वरानं भरताला गादी मा आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास दिला. खूप शिव्या देते सुमित्रा, खूप शिव्या देते कैकेयीला आणि विचारते, लखन तू कशासाठी आला होता? मग हे लखन तू कशासाठी आला होता माझ्याकडे? मा याच्यासाठी आलतो मा विचारायला, मी वनवासात दादाबरोबर जाऊ का जाऊ का म्हटल्यावर लाल डोळे झाले त्या सुमित्रेचे. काय आई आहे बघा, अशी आई असली पाहिजे. लाल डोळे झाले दीपक महाराज, लाल. आणि लाल डोळे करून ती सुमित्रा म्हटली, लखन तू माझ्या दुधाचा हिशोब दिला नाही, लखन तू माझ्या दुधाचा हिशोब दिला नाही, तू जर माझाच पोरगा असता तर मला विचारायला आला नसता लखन. असं विचारात जा बरं पोरांना, असं जरा हिशोब घेत जा पोरांकून. हो, आठ वर्षाचे होते शिवाजी महाराज, या शिवनेरी गडावर खेळत होते. काही भिक्षुक लोक आली होते, मागत होते, बाळराजा हे शोभा भूक लागली रे, काहीतरी खायला मिळेल का? धावतच गेले महाराज. आठ वर्षाचे बाळराजे, मासाहेब जिजाऊ आऊसाहेब आपल्या दारात कुणीतरी भिक्षुक आलेत, खायला भाकरी मागतात, आपल्या टोपलीतली भाकरी देऊ का देऊ का म्हटबरोबर लाल डोळे झाले जिजाऊचे. आणि ती जिजा माता म्हणत होती, ए शोभा तू माझ्या दुधाचा हिशोब दिला नाही शोभा, तुम्हाला न विचारता भाकरी द्यायला पाहिजे होती रे. जोरात कानाखाली मारते जिजाऊ. विचारतात महाराज का मारला आई मला? याच्यासाठी मारलं रे शोभा, एखाद्या वेळेला आपल्या पोटात नसलं तरी चालेल, पण आपल्या दारात जर कोणी भिक्षुक आला ना तर त्याला जेवण घातल्याशिवाय कधी वाटी लावायचं नाही. काही संस्कार आहेत आमच्या देशाचे, काही संस्कार आहेत आमच्या शिवरायांचे, काही संस्कार आहेत आमच्या महाराष्ट्राचे. स्वतंत्र कीर्तन होईल याच्यावर नेहमीच आपण ते ऐकत असतो. मला सांगायचं का, काय आई जागी मार, याला आई म्हणतात महाराज. लेकराच्या हितासाठी जागी असणारी, लेकरासाठी प्रयत्न करणारी, तिला खरी माय म्हणतात. घेऊन जा रे घरी लखन, तू माझ्या दुधाचा हिशोब दिला नाही, तुम्हाला विचारायला कसं काय आला लखन? मा नव्हतो येणार मा विचारायला, पण मला दादानं पाठवलं मा, म्हणून आलो. चाललास लखन? हो मा. वनवासात? हो मा. चौदा वर्ष? हो मा. दादाची सेवा करणार? हो मा. मग आजपासून लखन लक्षात ठेव, तुझ्या स्वप्नातही राग, रोष, लोभ, मद आणि मत्सर स्वप्नात सुद्धा नाही आलं. काय आई आहे महाराज, काय शिकवते. आजपासून तुझ्या स्वप्नातही राग, रोष, लोभ, मद, मत्सर माई, तुळशीदासजींनी वर्णन केलंय, स्वप्नात सुद्धा नाही आलं पाहिजे. तुझ्याबरोबर तुझी भाभी आहे, तुझ्याबरोबर तुझा दादा आहे, त्याला हित करणारी माय म्हणतात. अशी माय पाहिजे आम्हाला. हो, मुलगा वनवासात चाललाय भावाबरोबर, तर ती म्हणते तुझ्या स्वप्नात सुद्धा राग, रोष, लोभ, मद, मत्सर नाही आला पाहिजे. स्वप्नात सुद्धा कधी पडतं मा स्वप्न? झोपल्यावर पडतं लखन स्वप्न. तुझा सुमित्रेचा लखन शपथ घेतो मा, आजपासून झोपणारच नाही मा, काळजीच करू नको मा. स्वप्नात नाही ना झोपणारच नाही. म्हणून तर चौदा वर्ष लखनजी झोपले नाही. बघा रामायणात किती कथा आहेत, मला सांगायची कशासाठी तुम्हाला. ही जागी आई आहे, याला म्हणतात लेकुराचे हित, याला आई म्हणतात. ही आई आहे, दुसरी आई नाही. ही आई महत्वाची आहे, जिजाऊ महत्वाची आहे, मदालसा महत्वाची आहे. या आया सांगा, या आईची गरज आहे लेकुराची. अशी जी आई आहे तसेच तुकोबाराय म्हणतात आमचे ज्ञानोबाराय, काही बदल नाही. हितच करतात, तुम्ही त्रास द्या, जवळ नका जाऊ, हितच करतात महाराज. मी परवाच्या दिवशी रोहिदास महाराज, अनंत महाराज जाताना त्या माऊलीच्या मंदिरात एक सुवर्ण पिंपळ नावाची कादंबरी मिळते वाचायला. एकशे पन्नास रुपयाची किंमत आहे तिची. काय कादंबरी लिहिली महाराज, इतकी सुंदर कादंबरी लिहिली ना त्या लेखकानं. तर मी आता आलो भैरवनाथाच्या अष्टमीला घेऊन गेलो वाचायला. आता आपल्याला वारीत कीर्तन करावे लागतात, मग काहीतरी आपल्याला नवीन ऐकायला वाचायला मिळेल. तर त्या कादंबरीत असं उल्लेख आला, फार सुंदर सांगितलं त्यांनी. त्या लेखकानं असं लिहिलं की ज्यावेळेला ज्ञानोबारायांच्या आईवडिलांचं देहांत प्रायचित्त माऊलींच्या आईवडिलांनी घेतलं आणि सकाळी सकाळी चौघं भावंड उठल्यावर त्यांना आई दिसेना, बाप दिसेना, सैरा वैरा झाले महाराज. मायबाप नसणारे लेकरं किती अनाथ असतात, फार ज्याला नाही त्याला विचारा. आणि ते या सिद्ध बेटातून धावत धावत इकडं आईला पाहतात, तिकडं आईला पाहतात, माय बाप दिसत नाही महाराज. मायबाप दिसत नाहीत म्हटल्यावर गावात चालत आले, बराच वेळ पाहिलं, परत गेल्यावर देवाच्या मंदिराजवळ एक छोटीशी चिठ्ठी दिसली. त्या कागदावरती विठ्ठलपंतांनी सगळं लिहून ठेवलेलं निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानोबारायांनी सोपान काका मुक्ताबाईला वाचून दाखवलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तुमच्यासाठी देहांत प्रायचित्त घेतो, ही चिठ्ठी घेऊन जा, गावातल्या सगळ्या विशिष्ट ब्राह्मणांना, महादेव भटांना, मुदगल शास्त्रीला, विसोबा खेचरांना दाखवा, तुम्हाला ते शुद्धीपत्र देतील, तुम्हाला ते जातीमध्ये घेतील. असं वाचलं आणि आई वडिलाचा आदेश म्हणून चिठ्ठी घेऊन आले. बरं, ज्ञानोबाराय चौघ भावंड या सिद्धेश्वराच्या मंदिरात आले. ऐका, त्या महादेव भटानं मुदगल शास्त्रीनं त्या चिठ्ठीवर असा पाय मांडला महाराज. वाचून चिठ्ठी मायबापानं देहांत प्रायचित्त घेतलंय, या चिठ्ठीवर रोहिदास महाराज पायानं तुडवली हो महाराज ती चिठ्ठी. कोण सहन करील महाराज? अहो इथं सख्या भावानं आपला बांध कोरला ना संगमनेर तालुक्यात ऊसाचा. अय सुकेवाडी, ऐका ऐका, इकडे बघा माझ्याकडे गोलेवाडी. एक इताचा बांध कोरला तर सक्का भाऊ कोर्टात चालला हो महाराज. अर्ध्या एक करून श्यामबाबा रोज भांडणे हो. इथं चिठ्ठी मायबापाची पायानं तुडवली हो आणि माऊलीच्या हाताला धरून मंदिराच्या बाहेर लोटलं हो महाराज आळंदीनं. याच आळंदीतली घटना आहे. माऊलीच्या हाताला किती सुंदर आहेत ज्ञानोबाराय. नुसता चेहरा पाहिला माऊलीचा, फोटो ठेवला स्टेटसला तर लोक म्हणतात सेंड करा आम्हाला. पाहिला तरी माणसाचं मन भरून येतं महाराज. ज्ञानेश्वर महाराज म्हटलं तरी काय गर्दी महाराज, चालायला जागा नाही. मी पावणे सहाला निघालो माझ्या रूमहून. यावर्षी फार वारी भरली महाराज, फार लोक आहेत. चाकण रोडला एवढी गर्दी कवा नसायची हो, प्रदक्षिणा रोडला तेवढीच गर्दी आहे. कालपासून मी नवमीला नवमीला संध्याकाळी आलेलो आहे, इतकी गर्दी आहे महाराज, इतके लोक ज्ञानोबाराय. आणि कोणत्या चौकात तेवढीच आहे. देऊ फाट्याला सकाळी तिकडं तेवढंच आहे, हो, डुडुळगावपर्यंत तिकडं खाली, वडगाव रोडपर्यंत तिकडं खाली, उभा राहायला जागा नाही, चालायला जागा नाही, भजनाला जागा नाही, सारखे भजनं, सारखे कीर्तन, सारखं चालू आहे महाराज. त्याच आळंदीमध्ये आज इतका जय जयकार होतोय अशोक महाराज. प्रत्येक फडावर जय जयकार, प्रत्येक माणूस माऊली की जय, माऊली की जय, माऊली की जय म्हणतोय. पण याच ज्ञानोबारायांना या सिद्धेश्वराच्या मंदिरातून काढून दिलं हो ब्राह्मणांनी महाराज. लोटून दिलं रे, लोटून दिलं महाराज. बघा आई कशी असते, आई आईचं हृदय का अभंग घेतला मी हा, या आईच्या हृदयाचे कसे ज्ञानोबाराय आहेत, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त आईशी कळवळ्याची, सगळा अभंग घ्या. का बरं आईच्या आईचंच रूपक का दिलं ज्ञानोबारायांना, का माऊली म्हटलंय, का आई म्हटलंय? घरी घेऊन जा, शिकून जा, फार शिकण्यासारखं आहे. लोटून दिलं महाराज. चौघ भावंड सिद्ध भेटात आले आणि जाता जाता या ब्राह्मणांनी सांगितलं पैठणून आणावं लागेल शुद्धीपत्र. एवढ्यावर थांबले काय ते, पैठणून आणावं लागेल. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ महाराज परत चालत चालत पैठणला गेले महाराज. पैठणला अडीच वर्ष राहिले ज्ञानोबाराय.
अडीच वर्ष पैठणमध्ये राहिले आणि अडीच वर्षात जवळजवळ दोन अडीचशे तीनशे कीर्तन केली ज्ञानोबारायांनी. म्हणजे लोक म्हणतात का ज्ञानोबाराय कीर्तन करतात, कानाखालीच ओढलं पाहिजे जोरात. पहिलं कीर्तन ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे, म्हणून ज्ञानदेवे रचिला पाया. बरं का, काही येडे लोक म्हणतात नामदेवरायांनी कीर्तन, नामदेवरायांनी केलंच बाबा, ते मान्यच आहे आम्हाला. काही काही येडे ते ब्रिगेडीवाले ज्ञानोबारायांनी कीर्तनच केलं नाही म्हणतात. अरे महिपती महाराजांनी या कादंबरीकारांनी फार सुंदर त्याची प्रमाणं दिलेत. हो, ज्ञानोबारायांनी पैठणमध्ये कीर्तन करावं, प्रवचन करावं, रोज एक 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 लोकाला चिंतन करावं, गीतेवर भाष्य करावं. फार योगवशिष्ठ सुद्धा पैठणला सांगितलं ज्ञानोबारायांनी, खूप सुंदर सांगितलं त्या कादंबरीत. आणि मग अडीच वर्षामध्ये तिथं राहिल्यावर ना चमत्कार केला ज्ञानोबारायांनी, रेडा बोलवला. बोपदेव ब्राह्मणाच्या समोर ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, रेड्या मुखे वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला. चमत्कार केल्याशिवाय नमस्कार नाही. नवनाथनी आमच्या शुभम महाराजांच्या डबल चाली गायल्या, मग सांदीपानी गुरुकुलाला लोक म्हणतात आणभरती विद्यार्थी, त्याच्याशिवाय नाही. नाही तर मग आता मी आलो इथं, मी उगं म्हटलं आता एकच तास कर, तसं नाही जमत मान. चमत्कारच करावं लागतो, चांगलं गावं लागतं, चांगलं वाजवावं लागतं, तयारी दाखवावं लागते, क्वालिटी दाखवावी लागते. चांगलं केलं की लोक तुम्हाला मुजराच करतात महाराज. ते शिकायचंच ज्ञानोबारायांकुनी. हो तसंच आहे महाराज. आणि मग ज्ञानोबारायांकून चमत्कार झाला आणि मग माऊली की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, जे जे कार व्हायला लागले. आणि बोपदेव बामणानं शुद्धीपत्र दिलं, मला इथपर्यंत यायचं. आणि ते शुद्धीपत्र घेऊन नेवाशाला ज्ञानेश्वरी, ब्राह्मणीला अनु अमृत अनुभव, आळेफाट्याला रेड्याची समाधी, तुम्ही आलातच त्या पा पालखी मार्ग. आणि मग ज्ञानोबाराय पुन्हा आळंदीला आले. या आळंदीतल्या या सिद्धेश्वराच्या मंदिरात आता ऐका, ते शुद्धीपत्र अनंत महाराज, रोहिदास बाबा, राम महाराज, श्याम बाबा, सगळे गायक वादक तुम्ही आपण सगळे माऊलीचे लेकरं आहेत. ऐका ऐका, ते शुद्धीपत्र पुन्हा एकदा ब्राह्मणाच्या हातात दिलं. अहो आता तरी मान्य करावं का नाही गोविंद भाऊ? आता तरी अशोक महाराज, बावडे महाराज, आता तरी मान्य करावं की नाही? ब्राह्मण बोपदेवानं ब्राह्मणानं दिलंय, पैठणच्या ब्राह्मणानं दिलंय. नाही महाराज, तरी सुद्धा ते शुद्धीपत्र त्या महादेव भटानं असं पायानं तुडवलं महाराज. जशी चिठ्ठी तुडवली होती तसं शुद्धीपत्र तुडवलं. पण आता कसं आहे बरं का, तुम्हाला एक गुन्हा देव माफ करतो, दोन चार गुन्हे तुम्ही केले की मग देव माफ करत नाही. एखादा गुन्हा झाला तर लोक जाऊ दे म्हणतात, माफ करतात. एक अजून एक वाक्य सांगू, संसारातल्या हजार चुका लोक माफ करतात, परमार्थातली एकही चूक लोक माफ करत नाही. घरीच घेऊन जाईल. काय म्हटलो मी? संसारात हजार चुका होत्या तुमच्या, लोक तुम्हाला माफ करतील, पण परमार्थात बाबा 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 एक चूक झाली बुवा तुमची, लोक तुम्हाला माफ करत नाहीत. तुम्ही सध्या टी व्ही बीव्ही पाहताय, तुम्हाला ते सगळं माहीतच. चूक झाली की झाली, लोक माफ करत नाहीत, फार अवघड महाराज. हो बघा बघा, पहिल्यांदा चिठ्ठी तुडवली तेव्हा काही नाही झालं रोहिदास महाराज, पण आता शुद्धीपत्र तुडवल्यामुळं दीपक महाराज महादेव भटाचा पायच पांगळा झाला महाराज, चालताच येईना गाड्याला, पायच पांगळा झाला. याच आळंदीत एक चांगला महाराज, नाव नाही सांगत तुम्हाला, चांगला महाराज याच आळंदीत म्हणला होता माईकवर, ज्ञानेश्वर महाराजापेक्षा मी श्रेष्ठ आहे.
एवढा शब्द गेला मुखातून. जेलमध्ये बघा, जेलमध्ये कुठे आहे जेल. ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना, नाथबाबांना, जोग महाराजांना म्हणायचंच नाही महाराज. काय देवाला म्हणा, तुम्हाला लय राग आला ना, तुम्ही देवाला शिव्या द्या बाबा, तुम्हाला पांडुरंग काही करणार नाही. पण तुम्ही तुम्ही एकदा साधूचं काही म्हटले बाबा, तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. माझं ध्यानातच ठेवा, काहीच म्हणायचं नाही. ही ववी बराबर नाही ते अर्थ, अर तू तेवढा ज्ञानीच नाही राजा, कशाला आपण त्या भानगडीत पड, आपल्याला येत नाही महाराज, अर्थ कळत नाहीत आपल्याला. आपण तसं म्हणावं. काही कोणी म्हणतो अर्थाला जुळलं जुळलं नाही, जुळ ज्ञानोबारायांना जुळलं नाही म्हणतात तू. अरे असं नसतं राजा, आपल्याला जुळलं नाही, आपण अज्ञानी आहे, आपल्याकडे घ्यायचं महाराज ते. म्हणून तरी न्यूनते पुरते पूर्वी म्हणायची कीर्तन, अधिक ते सरते करून घ्यावे तुमते विनो. कशामुळे म्हणायचे ते? याच्यामुळंच चुकीने एखादा शब्द गेला बा माऊलींचा, तुकोबांचा, नाथबाबांचा, तर आम्हाला नको बा ते. अधिक ते करून घ्यावे तुमते विनवितो असे पायाच्या प्रसाद. आपण म्हणायचो नाही काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती, नोय अंगभूत युक्ती, नोय हा प्रसाद तुमचे बडविलो शेष, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. आपण म्हणायचो का म्हणायचो? याचं कारणच ते होतं महाराज. हो आता मात्र महादेव भटाचा पाय पांगळा झाला आणि पांगळा झालेला महादेव भट चालता येईना, वाट्यावर बसायचा, सगळे चालायचे पण याला चालता येईना महाराज. काय करावं काय करावं समजेना, अवघड झालं रे, काय ज्ञानाने त्रास दिला म्हणायचा, वाईट झालं म्हणायचा. आता ऐका गंमत, आईचा ऐका, आई आईचं अंतकरण. अहो एक दिवस सिद्ध बेटात ज्ञानोबाराय बसलेले असताना निवृत्तीनाथ महाराज म्हटले, ज्ञाना काखेमध्ये झोळी घ्या आणि त्या महादेव भटाच्या घरी मधुकरी मागायला जा. काय आईचं हृदय बघा, ज्यानं शुद्धीपत्र अशोक बाबा पायाखाली तुडवलं, ज्यानं चिठ्ठी माय बापानं लिहिलेली देहांत प्रायचित्ताची चिठ्ठी पायानं तुडवली, ऐका रे घरी घेऊन जा, ऐका ऐका, त्याच्या घरी ज्ञानोबारायानं पाठवलं निवृत्तीनाथ महाराजांनी. आणि मधुकरी मागत असताना त्याचा पाय माऊलीनं हातामध्ये घेतला महाराज, आणि पांगळ्या झालेल्या पायावर माझ्या माऊलीनं दृष्टी टाकली आणि त्या महादेव भटाचा पांगळा पाय जसाची तसा चालायला करून दिला महाराज. या जगात हे कोणी करू शकत नाही महाराज, हे फक्त ज्ञानोबाराय करू शकतात. म्हणून ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे लेकुराचे हित वाहे, माऊलीचे चित्त ऐसे कळवळ्याची जाती, करी लाभावीन प्रीती विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा जशी आई आहे तसे ज्ञानोबाराय आहेत. अपकार्यावर, त्रास देणाऱ्यावर आई जसं उपकार करते, नित्य करते, निरंतर करते जे हरी महाराज, तसं ज्ञानोबाराय अपकारी काय, त्रास देणारा काय, चिठ्ठी तुडवणारा काय, पांगळा पाय झालेला काय, सगळ्यावरती उपकार करतात. म्हणून आईशी कळवळ्याची जाती, आई जशी आहे करी लाभावीन प्रीती, पोटी भार दगडासारखा गोळा सांभाळते, असे जे आईचे दृष्टांत दिलेत, अशी जी आई आहे, असे आईरूपी जे संत आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, अशा ज्ञानोबारायांच्या चरणी माझं मस्तक ठेवलेलं आहे. त्या समाधीवरती आम्ही नतमस्तक होतो. एक दोन मिनिटं फक्त सगळ्यांनी डोळे झाकायचे, डोळे दोन मिनिटं. जेवढे आपण टाळकरी, गायक, वादक इथं आहेत, सगळ्यांनी दोन मिनिटं डोळे झाका, दोन मिनिटं फक्त दोन मिनिटं झाका. आणि मी सांगतो तेवढं मनात आणा, मी सांगतो तेवढं मनात आणा. दोन मिनिटं फक्त सगळ्यांनी डोळे झाका. आपण आळंदीला वारीला आलोत, संगमनेरच्या दिंडीत चालत आलोत, काही एसटीनं आलेत, काही गाडीनं आलेत, सगळ्यांनी दोन मिनिटं डोळे झाका. आणि आपण आता सगळे माऊलीच्या मंदिराच्या जवळ गेलोत. समोर आपल्याला हैबत बाबाची पायरी दिसते बघा, पिवळी पिवळी हैबत बाबाची पायरी दिसते. मनामध्ये आणा, चित्र डोळ्यासमोर आणा, अगदी बघा दिसते, बघा दिसते, दिसायला लागली सगळ्यांना. डोळ्यासमोर आणा. हैबत बाबाच्या पायरीवर पाय मांडू नका, त्याच्या वरच्या पायरीवर पाय मांडला, आपण मंदिरात प्रवेश केला. समोर असं मोकळं पटांगण दिसलं, लोटांगण घातलं आपण माऊलीच्या दारात. ज्ञानोबाराय माऊली की जय. डोळे झाका, सगळ्यांनी समोर आणा चित्र. साष्टांग प्रणिपात घातला की डाव्या हाताला आपण वळालो, डाव्या हातानं चालत चालत गेलो की लगेच डाव्या बाजूला हैबत बाबांची समाधी आहे. त्या समाधीच्या समोर कपाळाला बुक्का लावा. लावला का बुक्का? कपाळाला बुक्का लावला की हैबत बाबांच्या समाधीचं दर्शन घ्या. श्री संताची माथा चरणावरी म्हणा. हळूच बाहेर आले की लगेच उजव्या हाताला नाथ बाबांचं पार आहे पार, नाथ महाराजांच्या पादुका आहेत, बघा बघा दिसतात तुम्हाला त्या.
डोळ्यासमोर आणा, अगदी प्रगट करा. इथंच माऊलीचं मंदिर दिसल, इथंच एकादशी पूर्ण होईल. बघा माझ्याकडं, हो दिसतात का पादुका? नाथ महाराजांच्या पादुकाचं दर्शन घ्या. तिथं आता दोन वर्षापासून नाथ महाराजांची मूर्ती बसवली. मूर्ती डोळ्यासमोर आणा, हळूच प्रवेश करा मंदिरात, बारीला लागा, सुंदर ध्यान, देवाचे द्वारी चौवेदी जाण, त्रिगुण आसार. हो हरिपाठ सुरू करा. हरिपाठ म्हणता म्हणता चार फेऱ्या झाल्या की लगेच तुम्ही मंदिरात जाता. डाव्या बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हो गणपती बाप्पाला हात जोडा. हे गणपती बाप्पा, माऊलीच्या दर्शनाला चाललो. आले गाभाऱ्यात, आता गाभाऱ्यात आले. इकडे बघा गाभाऱ्यात आले. समोर तुम्हाला समाधी दिसायला लागली. हो अगदी तेज पुंज समाधी ज्ञानोबारायांची, गोड असा प्रकाश पडलेला, आपल्या अंगाला ज्ञान देतात की काय, आपल्याला आपला उद्धार करतात की काय. समाधी दिसायला लागली. माणसं पुढे सरकतायत, माणसं पुढे सरकतायत. आता तुमचं जवळ आलाय नंबर, तुमचं कपाळ तुम्ही त्या समाधीला लावा. दिसते बघा समाधी सगळ्यांना. मस्त कपाळ लावलं माऊलीला, माऊली की जय म्हटलो. मागं पांडुरंग रुक्मिणीचं दर्शन घेतलं, हळूच डाव्या हातानं बाजूला पडलो. बाहेरून एकदा पुन्हा माऊलींची समाधी निहाळली. दोन चार फेऱ्या मारल्या की बाहेर आलो. मुक्ताबाईचं मंदिर आहे, मुक्ताबाईचं दर्शन घ्या. दिसतंय बघा मुक्ताबाईचं मंदिर. मुक्ताबाईचं दर्शन घेतलं की समोर लगेच माऊलीच्या पाठीला पाठमोऱ्या बाजूला मस्तक लावा. सिद्धेश्वराच्या मंदिरात जा, तिथं शिवाचा नंदी आहे, नंदी, त्या नंदीचं दर्शन घ्या. थोडं आतमध्ये गेले की जिथून माऊली समाधीला गेले तिथं पादुकाचं दर्शन घ्या. आतमध्ये जा, सिद्धेश्वराची पिंड बघा दिसते समोर लगेच, सिद्धेश्वराचं दर्शन घ्या. पुन्हा एकदा तिथं जाऊन बसा. पाच दहा मिनिटं बसलं की बाहेर या. बाहेर आल्यावर पुन्हा उजव्या हाताला बघा, वर तुम्हाला सोन्याचा कळस दिसतो. आता सोन्याचा, तिरुपती नाही, आळंदी आळंदी सोन्याची झाली. आता ज्ञानोबारायांचा कळस दिसतो. कुणाचे एक लाख, कुणाचे दहा हजार, कुणाचे पाच हजार. मस्त सोन्याचा कळस घ्या. सोन्याच्या कळसाचं दर्शन झालं, फिरा, प्रदक्षिणा मारा. तिथे एक पिंपळ आहे, पिंपळाला प्रदक्षिणा मारून पुढे जा. अजानुक्षाच्या बागेत जा, तिथं लोक पारायण करतात, त्यांचं दर्शन घ्या. खाली उतरले की विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्या. पुढे लगेच तुम्हाला सोन्याचा पिंपळ आहे. पाच प्रदक्षिणा मारा, पाच प्रदक्षिणा, मस्त पाच प्रदक्षिणा मारा. हे ज्ञानोबाराय आहे, आम्हालाही सोनं मिळालं पाहिजे, श्रीमंती मिळाली पाहिजे, धन मिळालं पाहिजे. मस्त पद प्रदक्षिणा मारा. पुन्हा आतमध्ये जा, पुन्हा वेदाचं दर्शन घ्या. समोर पांडुरंग परमात्म्याचा फोटो आहे, विनयकराचं दर्शन घ्या. हो मस्त त्या महाद्वारामध्ये एकदा बसा. समोर पुन्हा एकदा समाधीला बघा, पुन्हा मंदिराच्या बाहेर या. उद्या यष्टी धरा, म्हणजे परवा यष्टी धरा, संगमनेरला जा, आता काही अडचण नाही. पण मात्र माऊलीची समाधी डोळ्यासमोर आणा. असा मस्त ज्ञानोबारायांचा सोहळा आहे. वा वा, दिसले सगळ्यांना, दिसले ना? आणि मग ज्ञानोबारायांना म्हणा, ज्ञानोबाराया किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी ती लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडी ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा तुकाराम माऊली माऊली तुकाराम.
हो.